आपण पाहत आहात KS NEWS MARATHI.
मी प्रवीण औरादी. संख विभाजन, संख अप्पर तहसीलदार कार्यालय विभाजन संदर्भात आज कालपासून आमरण उपोषण संख येथे सुरू आहे. संख अप्पर तहसीलदार कार्यालय निर्मिती दोन हजार सतरा साली निर्मिती झाला. सदर कार्यालय निर्मिती होत असताना उमदी, माडग्याळ आणि संख शासन दरबारी प्रस्ताव गेला. शासनाने सदर प्रस्तावाचा लेखाजोखा शासकीय दृष्टिकोनातून, भौगोलिक दृष्टिकोनातून, नैसर्गिक दृष्टिकोनातून, पायाभूत सुविधेच्या दृष्टिकोनातून सर्व निकष शासनाच्या निकषामध्ये संख हा पर्यायी गाव म्हणून संखला अप्पर तहसीलदार कार्यालयाची निर्मिती केली. दोन हजार अठरा पासून संखमध्ये अप्पर तहसीलदार कार्य कार्यालय कार्यरत आहे. जे सुविधा शासनाच्या आहेत ते सर्व सुरळीतपणे संखमध्ये सुरू आहे. सलग आता गेली आठ वर्षानंतर एक नवीन प्रस्ताव शासन दरबारी सादर करण्यात आला. याची पाठपुरावा दोन हजार तेवीस पासून माननीय विद्यमान आमदार महोदयांनी पाठपुरावा करून सात वेळा रिमाइंड पत्र देऊन माननीय मंत्री महोदय यांच्यापर्यंत सदर विषय बाबी नेऊन संखचा महत्व कमी करण्याच्या हेतूने त्यांनी उमदीला अप्पर तहसीलदार कार्यालय देण्याचा प्रस्ताव शासन दरबारी केलेला आहे. सदर प्रस्तावाच्या विरोधात आम्ही हरकती घेतलेल्या आहेत. संख अप्पर तहसीलदार कार्यालयावर महामोर्चाचं आयोजन आम्ही दोन दिवसापूर्वी केला होता. सदर महामोर्चाच्या वतीनं लोकांचा आक्रोश, लोकांच्या तीव्र भावना या सर्व गोष्टी आम्ही शासनाला निवेदनद्वारे दिलेल्या आहेत. आणि सदर बाब म्हणून याला स्थगिती, तात्काळ स्थगिती देऊन संख तालुका निर्मिती करून संखला पायाभूत सुविधा, संख गावामध्ये भव्य भर घालण्यासाठी संखमध्ये अप्पर तहसील कार्यालय इमारत निर्माण करणे, संख गावामध्ये ग्रामीण न्यायालय आहे, ग्रामीण न्यायालयाचा इमारत उभा करणे, संख गावामध्ये बस स्टँड आगार निर्मिती करणे, या सर्व बाबींचा विषय घेऊन संखमध्ये पोलीस स्टेशन निर्मिती करणे हे विषय घेऊन आम्ही तात्काळ संख तालुका जाहीर करून आणि संखला तहसीलदार कार्यालयाचा दर्जा देऊन नंतर अप्पर तहसीलदार कार्यालय आपण उमदीला दिलं तर काय आमचा हरकत नाही. पण आमचा जो आता अप्पर तहसीलदार कार्यालयातला एकावन्न गावे महसूल गावे आहेत, चार मंडळ आहेत, यात कोणताही विभाजन होऊन उमदीला देण्याचा जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाच्या विरोधात संखकर व संख परिसरातील सर्व नागरिकांनी तीव्र नाराजी आहे. त्या संदर्भात आम्ही आंदोलनाची हत्यारे उपसलेले आहेत आणि आंदोलन हे नियमानुसार आमचे चालू आहेत. आमचं जर दखलपात्र न झाल्यास आम्ही अनेक मार्गाने आंदोलन करणार आहोत आणि सर्व ना सरकार व प्रशासन सगळ्यांना आम्ही विनंती करत आहोत, ताबडतोब आमचा जत भागातील संख गावा संख जो तालुका निर्मितीचा विषय लवकरात लवकर निर्णय तातडीने निर्णय घेऊन आम्हाला न्याय द्यावा अशी आम्ही मागणी करत आहोत.
अमरण उपोषणासाठी या ठिकाणी संतोष कुंभार आणि त्यांचे सगळे संख गावातील नागरिक या ठिकाणी उपोषण बसल्याची माहिती मिळताच आज मी घटनास्थळी भेट दिली. सदरचा अमरण उपोषणचा उद्देश की अपर तहसील कार्यालय संख या कार्यालयाचं विभाजन करून उमदी येथे नव्याने उभा करण्याचं जे काय सध्याचं जे काय शासन दरबारी जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाला आमच्या तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी ही भूमिका घेऊन दोन अपर तहसील कार्यालयाची निर्मिती करण्यासाठी प्रस्ताव तयार केलेला आहे. सदरचा प्रस्ताव सादर करत असताना संख अपर तहसील कार्यालयातल्या सर्व नागरिक यांना एकत्रित करून यांच्या काय समस्या आहेत, यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेणं आवश्यक होतं. असं न करता जो परस्प्रभारी या ठिकाणी उमदी अपर तहसील कार्यालयाची निर्मितीचा जो प्रस्ताव तयार केलेला आहे तो प्रस्ताव सादर करत असताना तेथील जनतेच्या समस्या आपल्याकडे आल्या असतील, त्या संदर्भात आपण निर्णय घेतला असेल तो योग्यच असू शकतो. परंतु संखमधली जनता नाराज होणे, येथील जनतेच्या ज्या अडचणी आहेत किंवा यांचं म्हणणं काय आहे हा विषय सर्वांना विश्वासात घेऊन हा विषय पुढं नेणं आवश्यक होतं. असं न झाल्यामुळंच या ठिकाणी मोर्चा अमरण उपोषणाची या नागरिकांच्या भूमिका सध्या यांनी घेतलेली आहे. सदरचा विषय आपण आमदार या नात्यानं समंजस्य पद्धतीनं संख आणि उमदी या दोन्हीचा वाद न वाढता या ठिकाणी दोघांनाही कशा पद्धतीनं विश्वासात घेऊन हा विषय या ठिकाणी थांबवला पाहिजे. या ठिकाणी आपण आमदार या नात्यानं अग्रेसर भूमिका घेऊन या आमरण उपोषण थांबवण्याच्या दृष्टिकोनातून आमदार साहेबांनी या ठिकाणी प्रयत्न करावेत अशी मी या ठिकाणी त्यांना एक विनंती करतो. जय महाराष्ट्र.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.